नमस्कार, आपण पाहत आहात Prabhas24 News. Parli येथील मौजे नंदागौळच्या शेतकऱ्यांनी नर्सरीकडून फुलगोबीची रोपे खरेदी केली. मात्र 106 दिवस उलटूनही फुलकोबी आलीच नसल्यामुळे गेल्या आठवड्यात कृषी विभागाकडे नर्सरी विरुद्ध तक्रार केली होती. शेतकऱ्याच्या या तक्रारीची दखल आज बुधवारी कृषी विभाग व कृषी विद्यापीठ आणि पंचायत समितीच्या अधिकारी यांनी घेतली, प्रत्यक्ष पाहणी केली. नंदागौळ येथील शेतकरी बालाजी संपत गीते यांनी माजलगाव तालुक्यातील आलापूर गावातील नर्सरी हायटेक नर्सरीतून दिनांक 26/8/2020 रोजी धवल फुलकोबी ईस्ट वेस्टची 10,000 रोपे किंमत 7,000 रुपये व माधव फुलकोबी युनायटेडची 7,000 रोपे किंमत 4,900 रुपये अशी 17,000 रुपयांची फुलकोबीची रोपे खरेदी केली होती व आपल्या एका एकराच्या शेतात लावली होती. रोपे लावल्यापासून 60 ते 75 दिवसात उत्पादन मिळेल असे निसर्ग हायटेक नर्सरीतर्फे सांगण्यात आले होते. परंतु 106 दिवस उलटून गेले तरी फुलकोबीचे उत्पादन निघाले नसून माझी फसवणूक होऊन आर्थिक नुकसान झालेले आहे. यासाठी निसर्ग हायटेक नर्सरीकडून मला नुकसान भरपाई मिळावी व विना उत्पन्न देणारे रोपे विक्री प्रकरणी कार्यवाही करावी अशी मागणी नंदागौळचे शेतकरी बालाजी संपत गीते यांनी परळीच्या गटविकास.